ह्या ब्रिजचं काम आहे ना मित्र, नवीन झालंय.
तशी नाही हो, ती वेगळी.
हा चला रील करायचं, रील काय काय आहे गाणं वगैरे ठरवा आणि चला रील करा.
मग पुढे
हा
पण अशा चांगल्या ठिकाणी थांबवा, गाडी नाही गाडी नाही करत.
चला.
हे फुल घ्या मला
अरे छोटा असा धबधबा आहे. मी तो मित्र आहे ना बाजूचा, आता लग्न आला मध्ये त्याच्या, त्यांनी मला फोटो दाखवलेले. ठीक आहे, पुढे जाऊन आपण विचारूया. हां चला. वा, इकड्यात ना असे कंटोल वगैरे सारखे ना भाज्या मिळतात मित्र. लास्ट टाइम आम्ही आलो होतो ना, तर काही लोक इथे काढत होते. तर नमस्कार मित्रो, कशा आहात सर्व? मजेतच असणार. तर मित्रो, आहे ना पावसाळा सुरू झालेला आहे, म्हणजे जवळजवळ पावसाळा सुरू होऊन एक दीड महिना झालेला आहे. जातो येतोय असा पाऊस आहे. पण आम्हाला आहे ना पावसाळी शॉर्ट अशी ट्रिप करायची होती, मोटो ब्लॉग. तर आजचा संडेचा अर्धा दिवस तर निघून गेला आहे, पण आता आपण दुपारून निघतोय, तर अशी झोप वगैरे झाली आहे. आणि आता चाललोय आपण आहे ना वांगणी वेस्टला चाललोय. पुढे नक्की तो स्पॉट आपला बोराडपाडा विलेज म्हणून आहे ना एक धबधबा आहे, असं आम्ही ऐकलंय खूप दिवसापासून.
बोराटपाडा.
आम्ही गेल्या वर्षी पण गेलो होतो, एक वरची फॅमिली होती आपल्या फ्लोअरला वरच्या साईडला, तर ती लोकं पण सोबत होते, पण आम्हाला तो स्पॉट काही मिळाला नव्हता. तर ह्या वेळेला आपण आहे ना तो स्पॉट बघून येणार आहोत आणि थोडासा नाश्ता करू कुठेतरी, ती एक आपली ब्रेकफास्ट राईड होणार आहे. तर चला मित्रो, जास्त वेळ नाही घेताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. फॅमिलीला घेऊन जायचं म्हणजे अशी पुरेपूर तयार लागते. रवनाकडे खूप दिवसानंतर रेनकोट घातला आणि आपली गाडी बघू शकता रेडी आहे, आपला हेल्मेट रेडी आहे सर्व सेटअप सोबत. आणि गाडीचा अवतार तर झाला आहे, बघू शकता. पावसामध्ये असं आहे ना काम पचीस होतात, काम पचीस. चला आता निघायचं आहे. रेनकोट आहे ना पावसाने भिजत नाही, एवढा घामाने भिजतो मित्र, बघू शकता. आणि आपण आता निघालोय शॉर्ट अशी ट्रिप ब्रेकफास्ट राईडसाठी. आणि नवीन किंवा झीलचा रेनकोट पण ट्राय केला आहे, बघूया. चला आजचा छान असा मोटो ब्लॉग होणार छोटासा, स्टे कंटिन्यू. माझ्या लेकाला आहे ना गाडीची जाम हौस आहे ना, ज्या दिवशी घरी असेल ना त्या दिवशी बाबा फक्त गाडी आहे ना. तर चला मित्रो, फायनल निघालोय आपण बिल्डिंगमधून बाहेर. आणि समोर बघतोय आपली अजून एक family, Ravi More just petrol वगैरे टाकून रेडी झाला आहे. खूप दिवसानंतर चाललोय शॉर्ट अशा राईडला, ब्रेकफास्ट राईड. राईडचं नाव आहे ब्रेकफास्ट राईड. बघूया चला.
कुठं जायचं?
हा बेस्ट.
वेस्टला.
तर आपल्या वांगणीतूनच आपल्याला वेस्ट साईडला जायचं आहे. आपण राहतो त्याच एरियाच्या थोडा बाजूला.
आपण हेल्मेट घालून
आता चौकाच्या
चलणार आहे पाठी गाडीवर.
चौकाच्या साईडला जायचं आपल्याला. चला वांगणी वेस्टला जायचं आहे. चौकातून आपल्या राईट मारला तर आपल्याला फाटक क्रॉस करायचं आहे. तेच आपला वांगणीचा फाटक आलाय. बाबा रोड बघा. आपला वांगणी वेस्टवरून आहे ना दोन रस्ते आहेत. एक बदलापूरला पण जायला रस्ता आहे. वांगणी वेस्टच्या चौकातून आंबेडकर चौकातून लेफ्ट मारले मित्र. चला आता इथून पण परत आपल्याला दोन रस्ते आहेत. आता आपल्याला कुठला चूज करायचा बघूया, की बदलापूरला जाणार रस्ता की राईटला सावरे गावात. रवी तर पुढे गेला वाटतं. पावसातली शॉर्ट अशी राईड पण ना मित्र भन्नाट अशी वाटते, भन्नाट. आणि त्यात जर पाऊस पडला वा त्याहून मस्त.
हो, इथे जेवलेलं माहिती ना,
हॉटेल बंद झाला तो जेवलेलो तो आपण.
बंद झालं.
चला सुंदर असा निसर्गाचा व्ह्यू बघू शकता. वाह, हा ब्रिजचा काम आहे ना मित्र, नवीन झालंय.
हो मम्मा,
हवाए हवाए.
विचार त्याला. लेपच ना, लेप घेऊनच जाऊया ना आपण. आपला हा रस्ता माहिती आहे. हां, त्या वरच्या रस्त्याला आपण लागतो ना मुरबाड रोडला. हां तिथे काय नाही.
हाच ना.
ऐक ना सेजल, तू नाव काय बोललीस?
हा पाषाण.
हे भाषण नाही, तू धबधब्याचं नाव काय बोललीस?
बो बोराट
बोराडपाडा विलेज. या आपण सरळ सरळ विसरायचं पुढे गेल्यावर. चला, लास्ट टाइम आम्ही गेलो होतो पावसाळ्यामध्ये, आम्हाला बोराडपाडा विलेज काय मिळालाच नव्हता आणि दुसरी एक फॅमिली होती सोबत. आता रवी आहे सोबत, बघूया ह्या वेळेला आपल्याला भेटतोय का. कारण बायकर असे असतात ना की आपण फिक्स असं लोकेशन नसतो, जो काय आपल्याला स्पॉट आवडेल ना तिथं आपली गाडी फिरवत राहायची. तर चला, आणि मेन खास करून आहे ना पावसाळी आपल्या ही रस्त्याच्या दुतर्फा आहे ना झालेली ग्रीनरी आहे ना दाखवण्यासाठी आपण खास करून आपण ब्लॉग बनवत असतो, मोटो ब्लॉग. आणि आम्ही कोकणी आहे त्यामुळे आम्हाला हा असला कोकणातला कोकणासारखा निसर्ग बघायला ना आम्ही नेहमी उत्सुक असतो. तर चला, वा, लास्ट टाइम आम्ही इकडची रील पण टाकली होती. रोड बघू शकता किती छान असा मित्र. त्या नटीनं मारली मिटीनं, अरे नटीनं मारली मिठी. इकडे आहे ना थोडे थोडे आदिवासी पाडे पण आहेत छोटे छोटे, आणि इकडे रानभाज्या वगैरे पण. इकडे बघू शकता Arya farm house, Arya resort, Karav. खूप छान असं निसर्ग आहे इकडे. बाबा यायचं असेल ना वांगणी वेशवरून तुम्ही काराव रोडला येऊ शकता, तुम्हाला लाईनीत रिसॉर्ट लागते सर्व, farm house, resort, farm house. आता बघू शकता पुढे पण निसर्गातली भटकंती करायची असेल ना, हे काय सोडतात खेकडी की काय. चला, मध्ये एकदा ना माझ्या गावचे भाऊजी आले होते आणि इकडे अशाच एका फार्म हाऊसला त्यांना यायचं होतं आणि ते घेऊन आलेले ना झाडं आलेली घेऊन, जे नारळाची पोपळीची झाडं असतात ना ती नर्सरीमध्ये घेऊन आले होते आणि त्यांना रस्ताच काय सापडला नाही. मग दुसऱ्या दिवशी ना आपल्या घरी राहिले, स्टे केला आणि मग मी बाईक घेऊन पहिला तो रोड बघितला आणि मग आलो त्यांच्यासाठी.
उतरावं लागेल इथून वर जायचं कुठे आपण वर गेलेलो मुरबाडला जाताना. अहो वागतोच कशाला, हा इथून टाकायचं गाडी. एकदा विचारायचं ना.
काय पुढे नको बसू बाबू, बाबा व्हिडिओ करतोय ना.
छान अशी वस्ती आहे इकडे. हां, आणि हे काय मध्ये ठेवण्याचं कारण काय? अरे वा,
हे बॅट बॉल खेळत नाही होते.
हां, कोको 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 आली, कोको आली, चला चला मुरगडा, कोकोला मुरगडा. ती पण ती पण बघते आरवी. पावसाळ्यामध्ये ना रोड थोडासा खराब झाला. जू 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 हिरवा निसर्ग गमतीने, जीवन सफर करा मस्तीने, मनसावर चेडा रे जीवनाचे.
मला गाडी
काय आलं?
मला गाडीच्या इथं ग्रीनरी मध्ये फोटो काढणार साठ वरून काढशील?
काढूया ना.
तुम्ही कोण नाही, गाडी आणि मी फक्त.
नव्या संगीतातले राणी हवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे, सुगंधी फुलांना नशा आज आली, खडा शिंपिया प्रीतीने, हिरवा निसर्ग गमतीने, जीवन सफर करा मस्ती.
पाऊस पाऊस पडतो
सेजल, आपण मध्ये सेजल आपण ह्याच्या ह्याला गेलो होतो रात्रीचे, टोल केला होता तो कुठे? ह्या रोडला नाही ना? हा
विचारायला लागेल आता.
हा मेन रोडला पडल्यानंतर.
जाऊन जाऊन कंटाळा आला अक्षरशः. आपण तो मुरबाड रोड कुठे सापडला नव्हता. जाऊन
तीच तर गंमत असते धबधबे शोधण्याची. चला मित्र, कंटिन्यू राहूया या ब्लॉगमध्ये.
नेरळ बिरळ साईडला कुठे धबधबा नव्हता.
हरे कृष्णा हरे राम जाऊ दे बाजारी. मध्ये भाऊजींना घेऊन आलो होतो ना, तेव्हा हा रोडला पूर्ण माती माती होती. आता कॉन्क्रिटीकरण झाले चांगलं. वा मस्त. मित्र, पावसामध्ये ना राईड करायची मती ना, आता असे एका दुसरा मित्र पाहिजे, पण आमच्या मिसेस आहेत ना सोबत, त्याच्यामुळे आपल्याला एकट्याला राईड करता येत नाही. तरी पण आपण ट्राय करतो एखादा संडे बाहेर पडायला. वा, पुढं वांगणी काय एकदम प्रोग्रेस होणार आहे या हिशोबाने एवढ्या लांब लांब घरं बांधतात का ग सेजल? हां,
कसलं कंस्ट्रक्शन.
त्यांची पण मुलगी दीड वर्ष जवळजवळ झाली. लास्ट टाइम तिचा बड्डेचा ब्लॉग टाकला होता आपण.
वा, इकडे ना असे कंटोल वगैरे सारखे ना भाज्या मिळतात मित्र. लास्ट टाइम आम्ही आलो होतो ना तेव्हा काही लोक इथे काढत होते काटेरे टाईपची कंटोल्याची भाजी असते आणि पावसाळ्यामध्ये सरस करून येते. वा, इकडे ना आम्हाला कोकणात आल्याचा फील होतो मित्र, कोकणात, कारण आपल्या गावचे निसर्ग असाच काय आहे. रोड थोडासा प्रॉपर नसेल पण बाकी निसर्ग तुम्हाला असाच खुललेला दिसेल. वा क्या बात आहे. खूप दिवसापासून असं शॉर्ट अशी मोटो ब्लॉगची हाऊस होती, म्हणजे चला जाऊया जाऊया. मित्राला बोललो चला जस्ट जाऊया संडेला, पाठीमागे आहे तो, कारण फॅमिलीचा खूप मोठा किस्सा होतो. सिंगल असलो ना की काय नाही बाबा, चला गाडी काढली किक मारली की चलो. पण जरा संडे म्हटलं ना की छोटा बाळ पण आहे, तरी आता झाले दोन वर्षाचं रौनक, त्याच्या अगोदर तर फिरायलाच नाही जमायचं. हा मुरबाड रोड लागला मित्र, मुरबाड म्हणजे बदलापूर बारबी डॅमला जाण्याचा रस्ता आहे ना तो हा. चला आम्ही मसाला पण जायला रोड यूज केला होता. आम्ही दोघं पण एकदम नवीन आहे या साईडला. आम्ही वांगणीत राहतो पण आहे ना, आम्ही या साईडला कधी आलेलो नव्हतो मित्र. तर बघूया ह्या वेळेला तरी भेटतोय का आपल्याला. ह्या रोडला आम्ही ना बारा एक वाजता राईड केले रात्री, एक वाजता जवळजवळ जेवलो होतो एका ठिकाणी आणि आम्ही निघालो होतो, गेलो होतो मशाला आणि एवढा लेट झाला होता ना बाबा.
दादा,
काय बोल, हा विचार विचार काका ना त्या
दादा बोराडपाडा डॅम कुठे आहे?
किती किलोमीटर असेल बोराडपाडा? बोराडपाडा विलेज हां पाच किलोमीटरवर.
आणि तो डॅम?
ठीक आहे ठीक आहे चालेल, चला पाच किलोमीटर पुढे. चला संध्याकाळ तर होत चालले पण आपल्या लोकेशनला पोचायचं आहे. नाही भेटला ना तर गोची झाली समजायची आज. सेकंड टाइम बायकांचा ओरडा भेटणार आहे आम्हाला, कारण आहे ना कुठेही ट्रिपला निघालो ना मित्र, ट्रिप वेस्ट नाही गेली पाहिजे. झू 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 झू.
हा बाबा शूट करतोय मग बरोबरच काय
काय माहित.
गार वाटत.
वा काय निसर्ग आहे बाबा. या ते आमच्याकडे पण आम्ही त्यांच्याकडे भेट बघूया कोणाला भेटतो आता. पाच किलोमीटर जायचं आहे आणि भन्नाट असा एखादा डॅम किंवा वॉटरफॉल काहीतरी मिळणार आहे, बघूया. पावसातली मजा आहे ना, पावसात बेडकं बाहेर पडतात ना, बेडकं, त्यांना विचारा काय मजा असते. वाव, हे असे ना सर्व आदिवासी वस्ती तुम्हाला पाहायला मिळेल मित्र. सर्व आदिवासी लोक आहेत आणि अशा रानभाज्या वगैरे शोधत असतात ते लोक. तुम्हाला सांगतो मी लास्ट टाइम कुठपर्यंत येऊन गेलो होतो. संध्याकाळ झाली अशीच, पण आम्हाला काय मिळालं नव्हतं लोकेशन. आत्ता बघूया आपण.
किलोमीटर आल्यानंतर विचारते ना, हेच वाटते मला.
हम्म.
आपण इथपर्यंत आलेलो बघ,
हां, इथपर्यंत आलो होतो आम्ही लास्ट टाइम.
रिटर्न गेलेलो. रोड असणार.
असा ना निसर्गाच्या सानिध्यामध्ये ना, सानिध्यामध्ये मित्र हो, निसर्गाच्या आपल्या जी लोकेशन माहिती नसतात ना, ते अशी शोधण्यात मजा असते. अरे कुठे आहे रे, अरे किती किलोमीटर, असं जी स्पॉट माहिती असतात ना ती काय आपण पटकन पोचतो.
बस नीट
रौनक मागे चुळबुळ करायला लागलाय आता, तो पुढे बसतो पण कॅमेरा आहे ना त्यामुळे त्याला बसताना येणार म्हणून पाठी बसलाय, शांत बसलाय, बाबाचं ऐकलंय.
येते वेळ.
हम्म, येते वेळी घेऊया त्याला. संध्याकाळ असेल ना का शूट नाही करणार आपण, घेऊ त्याला पुढे.
तर मित्रो गेलो होतो डॅमसाठी, पण डॅम काय आपल्याला भेटला नाही, म्हणजे भेटला पण आपण गेलो नाही कारण काळोख झाला.
भेटला, पण आता वेळ थोडीशी जास्त झालेली आहे.
हा वेळ संध्याकाळ झाली काय वहिनी?
हो
हो हो हो आम्ही मस्त रंगीबेरंगी फुले घेतलेत.
हो, आणि फोटोसाठी थांबलो होतो इथे. चला आता आपण घरच्या रस्त्याला जाऊया, कुठेतरी नाश्ता करू थोडासा आणि परत आपलं.
हो.
हा मला दोघी नाचू ना. अशी नाही हो, ती वेगळी.
हा चला रील करायचं, रील काय काय आहे गाणं वगैरे ठरवा आणि चला रील करा.
चला चला, पाण्यात बेडकं नाचतील बघू आपण.
मग पुढे
हा
पण अशा चांगल्या ठिकाणी थांबवा, गाडी नाहीत गाडी नाहीत करत.
चला.
हे फुल घ्या मला संपला.
तर मित्रो फायनली आपण ना स्पॉट बघून आलो, पण काय आता संध्याकाळ झाली त्यामुळे आपण काय भिजायला नाही गेलो, पण नेक्स्ट टाइम नक्की येणार. ठीक आहे, एक छान अशी छोटीशी राईड तर झाली. संध्याकाळचं वातावरण बघू शकता मित्रो, काय भन्नाट असं आहे. हा अशा कोकणामध्ये आपण आहे ना लग्नाला जात आहे, बघू शकता कसे बघ बसले सगळे लोक ट्रकमध्ये. पहिल्या काळामध्ये जायचे माहिती आहे ना. नवरी आली नवऱ्याच्या गावा.
ही बघा फुल घेऊन बसले.
तर मित्रो आपल्या स्पॉ स्पॉटला जाऊन आल्याच्या नंतर आता इथे आपण पाणीपुरी खातोय. हा पाणीपुरी खाणारच तू पण? दे मम्मी पाणीपुरी द्यायला पण.
तुला नाचू नको, पडशील.
चला सर्वांनी पाणीपुरीच घेतोय, बरेच दिवसांनी पाणीपुरीला आलोय खायला.
पडशील बाहेर.
वा चला पाणीपुरीचा आस्वाद घेऊया.
तिथंच उभी राहा.
कसा आस्वाद आहे? छान का? तिखट घेतली गोड?
मीडियम
सेजल सांग,
एवढा गरम नाही.
तू पण मिक्स घेतली? मला पण द्या मिक्स.
आरवी तिकडे पाणी आहे.
चला दुसरी पुरी. तर मित्रांनो फायनली आपण आहे ना शॉर्ट अशी आहे ना ब्रेकफास्ट झालेली आहे, पण ब्रेकफास्ट आम्ही तिकडे नाही करताना आम्ही इकडे वांगणीमध्ये आल्यानंतर केलो. आणि आजचा एक्सपिरियन्स कसा होता रवी सांगितलं.
एक नंबर, मस्त. खूप दिवसानंतर एकत्र निघालो विथ फॅमिली. गाडीवरती मजा आली. पावसाचा विचार केला पण पाऊस काय आला नाही.
आला ना, मी पण आपला एकदम रेनकोट एकदम गेटअप मध्ये होतो, पण भेटला नाही.
मस्त. हा हो हो, सगळी तयारी करून गेलो पण पाऊस काय आला नाही, पण मजा आली खरंच.
हां आम्ही स्पॉट बघून आलोय, पण नेक्स्ट टाइम आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळेल धबधबा.
नक्कीच नक्की नक्की नक्की, शंभर टक्के.
ठीक आहे, तर चला मित्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण रजा घेऊया. नक्की एका नवीन अशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.